अरे या पक्ष संग काय करू राहिले तर जय श्रीराम भावांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका Abhishek Girje. आता आपल्या काका पाटलाला कांद्याचं रोप आणायचं होतं, मग त्यांची धुम्मचाली घेतली, निघालो Chapalgaon ला रोप आणायला. आता घरून तर मस्त थाटामाटात निघालो होतो, पण त्याच्यात बी नुसता रस्ता चुकत होता, इकून तिकडं आणि तिकून इकडं, शेवटी आलो बो लोकेशनला. मग आपल्या धुम्मचालीमधून उतरून इकडं वावरात आलो बरं का. इथं येऊन पाहतो का, इथं एक पक्षी ना डायरेक्ट जाळ्यातच गुंतला होता. तो पक्षी ना जाळ्यातून निघायसाठी नुसती तडफड करीत होता आणि त्या पक्षाकडे पाहून मला शेवटी कळलं बो तडफडणं म्हणजे खऱ्या अर्थाने काय असतं. आता त्या पक्षाचं तडफडणं तर दिसत होतं, पण एवढ्या मोठ्या आकाशात त्या पक्षाचे काही मित्रमंडळी दिसत नव्हते. मग माणुसकीच्या नात्याने आपण त्या पक्षाची जाळ्यातून सुटका तर केली बरं का. आणि जाता जात त्याला काय म्हणलं असं माहितीये का मी,
पाखरा आजाद केलं तुला.
पाखराला आजाद करून आपलं रोप उपटायला सुरू केलं. हा थांबा थांबा, एकदा आहे ना कॅमेरा इकडे तिकडे फिरतो, मग तुम्हाला सगळं दाखवून देतो आणि लगेच आपलं रोप उपटायला सुरू करतो. एक जुडी उपटली बरं का, एवढी ताण लागली होती, एवढी म्हणजे केवढी माहितीये का, एवढी न तेवढी नाही, लय मोठी ताण लागली होती. आता इथं येई रे म्हणून सगळे खुश झाले होते बरं का, पण येरीतलं पाणी बाहेर काढायचं कसं ती एक पंचायत. बरोबर म्हणे, अरे तुम्ही कशाला पंचायती करता, मी तुमच्यापेक्षा लय उन्हाळे बघितलेत. आता त्याला कोण सांगणार, तो तरी उन्हाळे बघितले, आता आम्ही उन्हाळ्यात हिवाळा आणि हिवाळ्यात पावसाळा बघितलाय. आता प्रभू नाही ना याच्या आधी सोलरवर काम केलं होतं, त्यामुळे ते थोडीफार माहिती सांगत होता, हे दिसतं का हे हे आणि ते दिसतं का ते ते. आता एकदा पाणी पितो बरं का, कॉक बी बंद करतो. आणि ज्यांनी ज्यांनी सोलर बसलेलं आहे ना कमेंट करून सांगा.